एन न्यूज मराठी, वार्ता, ज्ञान आणि समाचार, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.
हुपरीतील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात, भाविकांच्या अलोट गर्दी. हुपरी येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने 25 जोड्यांच्या हस्ते महाअभिषेक घालून प्रसाद वाटप करण्यात आला. सकाळी 4:30 ते 6 वाजता यापर्यंत पूजा अर्चा करून त्यानंतर महाआरती करण्यात आली. तसेच या एकादशी निमित्ताने श्री अंबाबाई मंदिर व श्री ज्योतिबा मंदिर येथे श्री विठ्ठलाच्या रूपात पूजा बांधण्यात आली होती. या एकादशी निमित्ताने श्री विठ्ठल मंदिरमध्ये पुष्प सजावट राजेश परिवार, विलासराव शिंदे व परिवार यांच्याकडून करण्यात आली. 10,000 केळी प्रसाद तसेच 10,000 राजगिऱ्याचे लाडू, 100 किलो शाबू खिचडी वाटप करून विठ्ठल भक्तांना यावेळी करण्यात आली. विठ्ठल मंदिरामध्ये राधेश्याम खेचरे आणि कोरडे वहिनी यांनी रांगोळी काढली होती. वाजत गाजत लहान मोठ्या शाळेच्या चिमुकल्यांनी देखील वारी काढून रामकृष्ण हरीच्या जयघोषात विठ्ठल रखुमाई दर्शन घेतले. यावेळी उपस्थित विठ्ठल व दत्त मंदिर ट्रस्ट, BF group, Narayan Chowk, Kagalvesh, Vitthal Chowk व विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एन न्यूज मराठी, वार्ता, ज्ञान आणि समाचार, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.